सध्या सोशल मीडियाच्या दुनियेत कुठे काय घडेल सांगता येत नाही. सोशल मीडियावर अनेकांना व्हिडिओ कॉल्स येतात, ब्लॅकमेलिंग होते, पैसे उकळले जातात. यानंतर राजकीय व्यक्तींना कॉल करून जाब विचारणे किंवा सोशल मीडियावर मीम्स बनवून ट्रोल करणे अशा सगळ्या गोष्टी सध्या पाहायला मिळतात. आता मात्र भाजपच्या महिला नेत्याला अश्लील मेसेज पाठवणाऱ्याला अटक करण्यात आली. त्या महिला नेत्या आहेत पंकजा गोपीनाथ मुंडे. मंत्री आणि भाजप नेत्या Pankaja munde यांना अश्लील मेसेज पाठवून कॉल करून त्रास देणाऱ्या एका व्यक्तीला अटक करण्यात आलेली आहे. अमोल काळे असं त्या व्यक्तीचं नाव असून तो सध्या पुण्यात राहत आहे. गेल्या काही दिवसांपासून तो Pankaja munde यांना कॉल आणि मेसेजद्वारे त्रास देत होता. या प्रकरणी Pankaja munde यांच्या कार्यालयाने पोलीस सायबर विभागात तक्रार दाखल केली होती. त्यानंतर सायबर पोलिसांनी बी एन एमच्या कलम अठ्ठ्याहत्तर आणि एकोणऐंशी तसंच I T कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला होता. सायबर पोलिसांनी भोसरी पोलिसांच्या मदतीनं अमोल काळेला अखेर अटक केली आहे. अमोल काळे Pankaja munde यांना अश्लील मेसेज आणि कॉल्स करून त्रास देत होता. या प्रकरणी Pankaja munde यांच्या कार्यालयाकडून जवळच्या सायबर पोलीस विभागात संपर्क करून आ आरोपीविरोधात तक्रार दाखल केली होती. त्यानंतर सायबर पोलिसांनी बी एन एमच्या कलम अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ते I T कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आणि सदरील तरुणाचा शोध सुरू केला. त्यानंतर सायबर पोलिसांनी भोसरी पोलिसांच्या मदतीनं आरोपी अमोल काळे याला भोसरी येथून अखेर अटक केल्याची माहिती आहे. त्यानंतर चौकशीत काळेनं Pankaja munde यांना फोन केल्याची कबूल देखील दिली. अमोल काळेला न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयानं त्याला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. एका सायबर विभागाच्या अधिकाऱ्यानं सांगितले की आरोपी हा विद्यार्थी आहे आणि त्याने अपशब्द वापरण्यामागील आणि त्रासदायक वर्तनामागील हेतू काय होता हे सध्या तपासले जात आहे. विशेष म्हणजे अमोल काळे हा महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील परळी येथील रहिवासी आहे. दरम्यान हा तरुण Pankaja munde यांना वारंवार का त्रास देत होता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.